तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
स्पीडी मल्टीमोड CFS मधील 450 कामगारांनी स्वीकारले महेंद्रशेठ घरत यांचे नेतृत्व. रायगड, नवी मुंबईमधील कामगारांसाठी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनंतर कामगार नेते महेंद्रशेठ घरत हे कामगारांच्या न्यायी हक्कासाठी लढणारे एकमेव नेते आहेत. म्हणूनच महेंद्रशेठ घरत यांच्या नेतृत्वातील न्यू मेरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेकडे कामगारांचा कल वाढताना दिसत आहे. JNPT मधील मेसर स्पीडी मल्टीमोड CFS हे मागील 35 वर्षांपूर्वी स्थानिकांच्या जमिनी संपादित करून सुरू करण्यात आले आहे. या CFS मध्ये सर्व कामगार हे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मुले आहेत. व्यवस्थापनाने फोडा आणि राज्य करा या कूटनीतीचा अवलंब करून कामगारांमध्ये फूट पाडून एका युनियनच्या तब्बल 7 युनियन करण्यास कामगारांना भाग पाडले व त्यांना मानसिक त्रास देऊ लागले. परंतु व्यवस्थापनाकडून कामगारांवर होणाऱ्या जाचाला कंटाळून सर्व कामगारांनी एकत्र येऊन राष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारले. न्यू मेरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या नामफलकाचे अनावरण शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या नामफलक अनावरण प्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष PK Raman, सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष किरीट पाटील, विनोद म्हात्रे, संजय ठाकूर, मुरलीधर ठाकूर, सचिव लंकेश ठाकूर, आनंद ठाकूर, आदिनाथ भोईर, संघटक आदित्य घरत, विवेक म्हात्रे, किरण कुंभार, अरुण म्हात्रे, राजेंद्र भगत, चंद्रकांत ठाकूर, उमेश भोईर, जितेंद्र घरत, अरुण पाटील, सुजित पाटील, हितेन घरत, अलंकार पाटील, प्रशांत पाटील, संतोष म्हात्रे, शमीम अन्सारी, सुभाष यादव, महिला संघटक कल्पना ठाकूर, रेखा घरत, निर्मला पाटील, विनया पाटील, तसेच स्पीडी कंपनीचे कामगार प्रतिनिधी तुकाराम कडू, भानुदास तांडेल, दिनेश कडू व शेकडोच्या संख्येने कामगार उपस्थित होते. दिवसेंदिवस कामगारांचा ओढा सदर संघटनेकडे वाढत असल्याचे दिसून येते.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.